श्री स्वामी समर्थ. आजच्या या तीन गोष्टी खास स्त्रियांसाठी आहेत. स्वामी महाराजांनी कितीही कृपा आमच्यावरती करायची ठरवली, पण आमच्याकडून अशा जर थोडथोड्या चुका होत असतील तर ती कृपा आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या गोष्टी आमच्या आडसर ठरत असतात. कधीही जेवण वाढत असताना स्वयंपाक घरामधून हातामध्ये पोळी धरून आणून जेवणाऱ्याच्या ताटामध्ये वाढायची नाही. ती एखाद्या प्लेटमध्ये ठेवून, एखाद्या पात्रामध्ये ठेवून मगच ती जेवणाऱ्याच्या ताटामध्ये आणून वाढायची. जर हातामध्ये धरून आणून ती पोळी किंवा चपाती जेवणाऱ्याच्या ताटामध्ये ठेवली ना, ही चूक आमच्या घरामध्ये दारिद्र्याला आमंत्रण देण्याचं काम करत असते. आता दुसरी चूक, एकाच वेळेला पात्रामध्ये तीन पोळ्या घेऊन किंवा तीन पुऱ्या घेऊन जेवण करत असाल तर ज्योतिषशास्त्राच्या अनुसार ही चूक आमच्या कुंडलीतील ग्रहाची दशा बदलण्याचं काम करत असते आणि घरामध्ये सुख शांतीचं नाश करण्याचं काम ही चूक करत असते. आणि आता तिसरी चूक, एखाद्या वेळेस रात्रीचा स्वयंपाक करत असताना रात्री मळून ठेवलेली कणिक जर उरलेली असेल तर ती कणिक माता माऊल्या फ्रीजमध्ये ठेवतात. सकाळच्या वेळेला त्याच कणिकीच्या पोळ्या बनवून मग त्याचं भोजन करत असतात. पण वास्तुशास्त्राच्या नियमानुसार रात्री मळून ठेवलेली कणिक, त्या शिळ्या कणिकीच्या जर पोळ्या करून खाल्ल्या तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढत असते आणि ती नकारात्मक ऊर्जा घरामध्ये आमच्या सुख समाधान लाभू देत नाही. श्री स्वामी समर्थ.